स्वागत आहे अदानी इलेक्ट्रिसिटीमध्ये, जे आहे तुमचे विश्वसनीय पॉवर पार्टनर. सादर आहे Elektra, तुमच्या विजेच्या सर्व गरजांसाठी तुमची व्हर्च्युअल असिस्टंट. फक्त काही क्लिक्ससह तुम्ही सेवा आणि वैशिष्ट्यांचा विस्तृत श्रेणीचा वापर करू शकता. तुमचे जीवन सुलभ करण्यासाठी वैशिष्ट्यांचा एक व्यापक संच Elektra ऑफर करते. इलेक्ट्राच्या खास वैशिष्ट्यांअंतर्गत आता तुम्ही बिलावरील नाव बदलू शकता, अकाउंट तपशील अपडेट करू शकता, चोरी रिपोर्ट करू शकता, आमच्याशी चोवीस तास आठवड्याचे सातही दिवस संपर्क साधू शकता व अशा सेवांचा लाभ सहज घेऊ शकता. चला तर मग या इतर सेवा काय आहेत ते बघूया. नवीन वीज कनेक्शन हवंय? Elektra तुम्हाला संपूर्ण प्रक्रियेबाबत सहज मार्गदर्शन करू शकते. इलेक्ट्राच्या सोयीस्कर वैशिष्ट्यांसह तुमची बिले मॅनेज करा, पेमेंट्स करा, संपर्क तपशील अपडेट व बरेच काही करता येते. लॉग इन करून, तपशील अपडेट करून किंवा इलेक्ट्राद्वारे लोड बदलांची विनंती करून तुमच्या अकाउंटवर नियंत्रण ठेवा. समस्या आहे तर मग इलेक्ट्राच्या समर्पित तक्रार व्यवस्थापन प्रणालीसह तक्रार नोंदवा, त्याची स्थिती तपासा किंवा वीज चोरी नोंदवा. पर्सनलाइज्ड मदत हवी आहे तर इलेक्ट्राच्या व्हिडिओ कॉल वैशिष्ट्याद्वारे अदानी इलेक्ट्रिसिटीच्या प्रतिनिधीशी कनेक्ट व्हा. WhatsApp, S M S, email, missed calls किंवा आमच्या टोल फ्री हेल्पलाईन यासारख्या विविध चॅनल्सद्वारे आमच्याशी चोवीस तास आठवड्याचे सातही दिवस संपर्क साधू शकता. इलेक्ट्राच्या वैशिष्ट्यांचा सहज ॲक्सेस मिळवण्यासाठी स्कॅन करून अदानी इलेक्ट्रिसिटीचे मोबाईल ॲप डाउनलोड करा. वैकल्पिकरित्या आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि इलेक्ट्राची वैशिष्ट्ये एक्सप्लोअर करा. क्यू आर कोड लगेचच स्कॅन करा. अदानी इलेक्ट्रिसिटी तुमचे जीवन उजळवते, तुमचे अनुभव सोपे करते.